अ, नमस्कार. हा व्हिडिओ आपल्या सर्व सभासदांसाठी आहे. अ, येत्या येत्या शनिवारी आपली जनरल बॉडी मीटिंग आहे. त्या दृष्टिकोनातून अध्यक्ष आपल्यासमोर अ, काही गोष्टी मांडणार आहेत. तर नक्कीच आवर्जून हा व्हिडिओ पूर्ण बघावा आणि प्रत्येक सभासदांपर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पोहोचवा. सनी सर.
नमस्कार. आपल्याला माहिती आहे, आपल्या अ, संस्थेची विशेष सर्वसाधारण सभा सात जून दोन हजार पंचवीसला सायंकाळी चार वाजता अ, कनोसा स्कूल, अ, अंधेरी ईस्ट इथे आपण आयोजित केलेलं आहे. या सभेमध्ये आपले जे नव निर्वाचित किंवा आपण ज्यांच्याबरोबर जायचं ठरवलं आहे असे अ, विकासक मंत्रा डेव्हलपर्स आहे, त्यांचं प्लॅन सादर करणार आहेत. प्लॅन म्हणजे कन्स्ट्रक्शन, आपली बिल्डिंग, एकंदर प्रोजेक्ट कसा असा हे सादर करणार आहेत. आणि आम्ही अनेक वर्षापासून एक आपली अ- अशी इच्छा होती, अ, आशा बाळगत होतो की हा प्लॅन आपल्या सर्व कुटुंबियांना दाखवावा. परंतु आता सध्या असं झालं की आपल्या जागेची मर्यादा पाहता एक आपण कुटुंबातील सभासद आणि एका माणसाला आपण अकॉमोडेट करू शकतो. त्या दृष्टीने आपण असे अरेंजमेंट केलेली आहे की प्रत्येक सभासदाच्या घरातील एक व्यक्ती आणि आवर्जून ती महिला असावे, जे घर चालवते, जे घराला घरपण देते, अशा महिलांनी हा प्रकल्प, हा प्रोजेक्ट प्लॅन बघण्यासाठी यावं अशी आमच्या कमिटीतर्फे आपल्याला विनंती करतो. या स- अ, सभासदात व्यतिरिक्त येणाऱ्या लोकांसाठी बसण्याची वेगळी व्यवस्था केलेली आहे. या कनोसाच्या हॉलमध्ये अ, बाल्कनी आहे, त्या बाल्कनीमध्ये या सर्व लोकांनी बसायचं आहे. त्यांच्यासाठी आयडेंटिटी म्हणून काहीतरी आम्ही एखादा टॅग किंवा बँड असं काही दे देणार आहोत. या लोकांनी प्रेझेंटेशन झालं, प्लॅन सादरीकरण झालं बिल्डरतर्फे की आपण ती जागा रिक्त करायची, आपण निघून जायचं आहे, कारण त्यानंतर मग जनरल बॉडीची प्रोसेस चालू होईल. जनरल बॉडीमध्ये मेंबर्स व्यतिरिक्त इतरांना सहभागी होता येणार नाही. त्यामुळे तुम्हाला विनंती असेल की ते प्लॅन बघावं आणि आपण तिकडून निघून जावं. तुम्हाला सभासद नसल्यामुळे तुम्हाला तिकडे तुम्हाला प्रश्न विचारता येणार नाहीत. फक्त तुम्ही ते बघून घ्यायचं. नंतर हा प्लॅन तुम्हाला अ, एकदा जर मंजूर झाला आणि ते होईल अशी अपेक्षा करूया, मग आपल्याला ते यूट्यूबवर टाकता येईल किंवा आपल्याला ग्रुपवरती शेअर करता येईल आणि आपल्या सगळ्या कुटुंबाला तो पाहता येईल. पण सध्या तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, आपल्या घरातील एका मेंबरला तुम्ही या अ, सादरीकरणासाठी, या प्लॅन पाहण्यासाठी कनोसामध्ये सात तारखेला घेऊन या. धन्यवाद.
अ, संध्याकाळी चार वाजता ही मीटिंग आहे. तर सगळ्या सभासदांनी आवर्जून यायचं या मीटिंगमध्ये. एक महत्त्वाची मीटिंग आहे. आणि जर कोणाला काही असेल तर कृपया करून नंबर दिले असेल त्याच्यावर कॉल करून, जागा तुम्हाला जर भेटत नसेल तर तुम्ही कॉल करू शकता. ठीक आहे, चला, thank you.